श्रावण आला, श्रावण आला. पावसाच्या थेंबासोबत भक्तिभावही ओसांडून वाहतोय. मन, वारा, पावसाचं पाणी सगळं शिवनामात न्हालंय. भोळ्या शंकरावर गंगेचं पाणी वाहतंय, जणू भक्तांच्या अश्रूसारखं पवित्र, निखळ आणि शांत. बेलपत्र, दूध, मध, दही या पंचामृताने भक्ताचं मनही शुद्ध होतंय. श्रावण म्हणजे शिवभक्तांच्या हृदयाचा सण. प्रत्येक सोमवार एक व्रत, एक संकल्प आणि एक मनोकामना महादेवाच्या चरणी अर्पण. जिथे शब्द अपुरे पडतात तिथे शिवाचं स्मरण सुरू होतं. ओम नमः शिवायचा मंत्र मनातल्या प्रत्येक दुःखावरती औषध होतो. shiv म्हणजे त्याग, शांती आणि क्षमा. श्रावणात आपण केवळ पूजाच करत नाही, तर स्वतःला शुद्ध करतो, विचारांनी, कर्मानी आणि भावनेने. श्रावणात महादेवाला नाही हवं वैभव, नाही हवे दागिने, फक्त हवी असते श्रद्धा, निस्वार्थ, निर्मळ एक मनापासूनचा नमस्कार आणि जीवनभराचं समर्पण. आजचं हे पूजन माझ्या सर्व इच्छा, चिंता, दुःख शिवचरणी अर्पण करते. आणि माझ्या मनात एकच गुंज, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे महादेव, श्रावणात तुझी पूजा नव्हे तर माझं मन अर्पण करत आहे. साऱ्या चिंता, दोष, वेदना या जलासारख्या वाहू देत. shiv म्हणजे मोक्षाचा रस्ता. श्रावण म्हणजे त्या मार्गावरचा एक पावन प्रवास. प्रत्येक सोमवार एक नवा आरंभ, एक नवा संकल्प शुद्ध जीवनाचा. एका थेंबात श्रद्धा असते, एका बेलपत्रात समर्पण आणि त्या ओल्या शिवपिंडीवर मन शांत होतं आणि हृदय उजळतं. ओमच्या नादात विश्व नांदतं. श्रावणात ते नाद अजून खोल खोल होत जातात. मन, शरीर आणि आत्मा तिन्ही देवांमध्ये विलीन होतात. shiv म्हणजे मोक्षाचा रस्ता. श्रावण म्हणजे त्या मार्गावरचा एक पावन प्रवास. श्रावण संपेल, पाऊस थांबेल, पण या महिन्यात केलेली एक प्रार्थना शंकराच्या हृदयात सदैव राहील. ओम नमः शिवाय हीच खरी भक्ती. जर ही भक्तिपूर्ण अनुभूती तुमच्या मनालाही भावली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा व पुढील भक्तिमय क्षणांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत हर हर महादेव.